हॅलो एव्हरीवन, आज आपण प्रेझेंट, पास्ट, फ्युचर टेन्समधील काही वाक्य पाहणार आहे. तिन्ही काळातील आजच्या व्हिडिओमध्ये वाक्य असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला तिन्ही काळामध्ये बोलायचं असेल त्यासाठी आपल्याला व्होकॅबलरी खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी आजचा आपण तिन्ही काळातील वाक्य पाहणार आहे, म्हणजे तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी सोपं जाईल. तर चला तर आपण वेळ न घालवता वाक्य पाहू, प्रेझेंट टेन्समधील, पास्ट टेन्समधील आणि फ्युचर टेन्समधील. आजचं आपलं पहिलं वाक्य आहे I think. I think म्हणजे मला वाटते. तर ज्यावेळी आपण साध्या वर्तमान काळात किंवा भूतकाळात किंवा भविष्यकाळात बोलायचं असेल त्यावेळी आपल्याला क्रियापदाचं रूप माहीत असलं पाहिजे. जर आपल्याला क्रियापदाचं रूप माहीत नसेल तर आपल्याला इंग्लिश बोलताना खूप प्रॉब्लेम येतो. त्यासाठी क्रियापद कोणतं हे ओळखलं पाहिजे, क्रियापदाचं रूप ओळखता आलं पाहिजे. क्रियापदाचं रूप तुम्हाला ओळखता आलं की समजायचं की तुम्हाला इंग्लिश बोलता येणार. तर तुम्ही या स्क्रीनवर पाहत असाल, पहिलं प्रेझेंट टेन्समध्ये I think आहे, पास्टमध्ये I thought आहे आणि फ्युचरमध्ये I will think आहे. तर हे कसं काय आलं? तर मित्रांनो, लक्षात घ्या, कायम कायम वर्तमानकाळ म्हणजेच प्रेझेंट टेन्समध्ये I think म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप. यात क्रिया म्हणजे काय? थिंक ही क्रिया आहे आपली, थिंकिंग करण्याची, वाटण्याची क्रिया आहे. त्यामुळे आपल्याला क्रिया ओळखता आली पाहिजे. तर थिंक हे क्रियापदाचं पहिलं रूप असल्यामुळं आपण साध्या वर्तमान काळात I think म्हणजे मला वाटते हे रूप घेतलेलं आहे. पास्ट, पास्ट म्हणजे घटना घडून गेलेली आहे. भूतकाळामध्ये आपल्याला जर बोलायचं असेल तर कायम बोलताना क्रियापदाचं दुसरं रूप घ्यायचं. म्हणजे आपण जी क्रिया करतो किंवा केली आहे किंवा करणार होतो असं असतं, तेव्हा क्रियापदाचं आपलं कायम क्रियापदाचं दुसरं रूप घ्यायचं. तर इथं आपलं क्रियापद काय आहे? थिंक. तर थिंकचं क्रियापदाचं दुसरं रूप काय आहे? थॉट. तर पास्टमध्ये कायम म्हणजे भूतकाळामध्ये कायम बोलताना क्रियापदाचं दुसरं रूप घ्यायचं. इथं काय आलं आहे बघा, क्रियापदाचं दुसरं रूप थॉट. I thought, मला वाटलं, म्हणजे घटना घडून गेलेली आहे. मित्रांनो, समजून घ्या, अर्थ समजून घ्या काय, मला वाटलं म्हणजे वाटलं, घटना घडून गेलेली आहे, त्यामुळे आपण I thought हा शब्द घेतलेला आहे. भविष्यकाळ, मी विचार करेन. आता भविष्यकाळातील प्रश्न आहे आपला, मी विचार करेन. मी म्हणजे काय? आय.
विचार म्हणजे काय? थिंक. आणि करेन म्हणजे विल. तर फ्युचरमध्ये ज्यावेळी आपल्याला कोणती इच्छा व्यक्त करायची असेल, त्यावेळी आपल्याला विल हा शब्द वापरला पाहिजे. म्हणजे वाक्य कसं होईल? I will think. I will think. मी विचार करेल. चला तर आजचं दुसरं वाक्य. चला, आपलं पुढलं वाक्य काय आहे मराठीमध्ये बघा. मी म्हणतो, मी म्हणालो आणि मी म्हणेन. वाक्य एकदम सिंपल आहेत. तुम्ही पहिल्यांदा तयार करायचं बघा. ह्यातली क्रिया कोणती आहे? म्हणण्याची क्रिया आहे, बरोबर? तर वर्तमान क्रिया म्हणजे आजच्या दिवसातली क्रिया म्हणजे काय होईल, कसं होईल? आजचं क्रिया काय म्हणण्याची म्हणजे I से. आय से हे वर्तमान काळ म्हणजेच प्रेझेंट टेन्समधले आहे. आता भूतकाळातील वाक्य, मी म्हणालो म्हणजे क्रिया घडून गेलेली आहे. मी म्हणालो, वाक्याच्या शेवटी ल आलं बघा, म्हणजे क्रिया घडून गेलेली आहे. मी म्हणालो काय होईल? क्रियापदाचं दुसरं वाक्य. मी म्हणालोला I said. Say, I said, I will say. मी म्हणेन. अजून म्हटलं आहे का? नाही, म्हणणार आहे. त्यामुळे कसं होईल? I will say. I will say. आजचं आपलं तिसरं वाक्य, बनवतो, बनवले आणि बनवीन. यामध्ये खूप जणांना कन्फ्युजन होतं, मेक कधी वापरायचं, मेड कधी वापरायचं. यामध्ये खूप कन्फ्युजन होतं, मेक म्हणजे काय आणि मेड म्हणजे काय. तर मेक म्हणजे बनवतो आणि मेड म्हणजे बनवले. तर मित्रांनो, आता हेच वाक्य आपण तिन्ही काळातील घेणार आहे. मी बनवतो म्हणजे आत्ता आहे, बनवणार आहे. तर कसं होईल? I make. मेकला इंग्लिशमध्ये बनवतो असं म्हणतात. I made क्रियापदाचं दुसरं रूप आहे, त्यामुळं मराठीत कसं होईल? मी बनवले म्हणजे बनवून झालेलं आहे त्याचं, त्यामुळे क्रियापदाचं आपण दुसरं रूप घेतलेलं आहे. भूतकाळामध्ये कायम लक्षात ठेवा क्रियापदाचं दुसरं रूप. आणि भविष्यकाळामध्ये करायचं असेल मी बनवीन, तर मी बनवीन, तर क्रियापदाचं पहिलं रूप आणि will. I will make. I will make म्हणजे मी बनवेन. आता आपलं पुढलं वाक्य आहे, मी खरेदी करतो, मी खरेदी केले आणि मी खरेदी करीन किंवा विकत घेतले किंवा विकत घेईन. शब्द अर्थ एकच राहतो. तर कसं होईल साध्या वर्तमान काळामध्ये? मी खरेदी करतो. एखादी वस्तू आपल्याला घ्यायची असेल तर त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? बाय. बाय करणे म्हणजे विकत घेणे किंवा खरेदी करणे. तर कसं होईल?
मी विक खरेदी करतो म्हणजे I bye, म्हणजे मी खरेदी करतो. तर बायचं क्रियापदाचं दुसरं रूप काय आहे? बॉट, म्हणजे मी विकत घेतले. बॉट म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप आहे आणि क्रिया घडून गेलेली आहे, त्यामुळे क्रियापदाचं दुसरं रूप काय आहे यामध्ये? I bought. I bought म्हणजे मी विकत घेतले. मी आता घेणार आहे तर कसं होईल? I will buy. I will buy. आता आजचं आपलं वाक्य आहे पुढलं. आपण एखाद्याला फोन करतो किंवा फोन करणार आहे किंवा फोन करत आहे, त्यावेळी आपण कसं म्हणतो मराठीमध्ये? मी कॉल करतो किंवा मी कॉल केला होता किंवा मी कॉल करेन असं असेल तर कसं होईल? मी कॉल करतो, केला आहे का? नाही. करणार आहे का? वाक्य समजून घ्या. क्रिया का कोणती? कॉल करण्याची क्रिया आहे, त्यामुळे क्रिया कोणती समजून घ्या. I call. I call म्हणजे मी कॉल करतो. I called क्रियापदाचं दुसरं रूप. कॉलचं क्रियापदाचं दुसरं रूप ई डी लाव लावलं जातं. काही शब्द असे असतात त्यांना क्रियापदाच्या शेवटी ई डी हा प्रत्यय लागतो. तर मी फोन केला, क्रियापदाचं दुसरं रूप कॉल्ड, म्हणून कसं म्हटलं आहे आपण? मी कॉल केला. मी कॉल करणार आहे, कसं होईल? I will call. Me call करेन. मी कॉल करेन म्हणजे भविष्यकाळ. तर मित्रांनो, कसा वाटत आहे व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज, अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spoken English Class Online with Ajit Sir. चॅनेलच्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत असाल, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत असाल तर ते कमेंट्समध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव मेन्शन करा की मला समजेल की तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ पाहत आहे. तर चला तर आपण पुढलं वाक्य पाहू. पुढलं वाक्य पाहण्याच्या आधी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आता आपलं वाक्य आहे एखाद्याला देण्याची किंवा क्रिया, देण्याची क्रिया. तर देण्याच्या क्रियेला आपण आता ह्या ह्यामध्ये क्रिया कोणती आपली? देण्याची. तर वर्तमान काळामध्ये काय आहे शब्द? देतो. भूतकाळामध्ये कसं होईल? मी दिले. आणि भविष्यकाळामध्ये कसं होईल? मी देईल. दिले आहे का? नाही. मी देईल, भविष्यकाळातील आहे. तर कसं होईल इंग्लिशमध्ये?
देतोला इंग्लिशमध्ये गिव हा म्हटलं जातं. तर मी देतो म्हणजे कसं होईल? I give. Give म्हणजे देतो. I give हे झालं वर्तमान काळातील. आता भूतकाळातील दिले क्रियापदाचं दुसरं रूप. गिवचं क्रियापदाचं दुसरं रूप आहे गेव. समजून घ्या, गिवचं दुसरं रूप आहे गेव. I give म्हणजे मी दिले. भविष्यकाळामध्ये वाक्य करायचं असेल तर कसं म्हणायचं? I will give. मी देईन. मी देईन. आता ह्या वाक्य स्क्रीनवर तुम्हाला वाक्य दिसायचं आहे. तर या क्रिया कोणती आहे? बोलण्याची क्रिया आहे. तर आपल्याला वर्तमान काळामध्ये म्हणजे प्रेझेंट टेन्समध्ये कोणती क्रिया आहे? बोलतो. बोलतोला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? स्पीक. I speak म्हणजे मी बोलतो. मी बोललो, घटना घडून गेलेली आहे. क्रियापद घटना क्रिया बघा समजून घ्या, क्रिया घडून गेलेली आहे या वाक्यामध्ये. मी बोललो तर कसं होईल भूतकाळामध्ये? क्रियापदाचं दुसरं रूप. स्पीकचं दुसरं क्रियापद आहे स्पोक म्हणजे मी बोललो. कसं होईल इंग्लिशमध्ये? I spoke. भविष्यकाळ, मी बोलेन. बोलला आहे का? नाही. बोलत आहे का? नाही. बोलणार आहे. भविष्यकाळामधील वाक्य हे समजून घ्या मित्रांनो. मी बोलेन. भविष्यकाळामध्ये असं काय बोलायचं असेल तर आपण कसं वाक्य करायचं? I will. काय करणार आहे? बोलेन. म्हणून I will speak. I will speak. चला आता आपली क्रियापद ओळखा. कोणता क्रिया? ठेवण्याची क्रिया क्रिया आहे, बरोबर. मी ठेवतो, मी ठेवले, मी ठेवीन. कसं होईल वाक्य? I keep. Keep म्हणजे ठेवतो. I kept म्हणजे मी ठेवले, म्हणजे घटना घडून गेली आहे. कीपचं दुसरं क्रियापद आहे केप्ट. I kept म्हणजे मी ठेवले. भविष्यकाळात बोलायचं असेल मी ठेवीन, कसं होईल? I will keep. I will keep. भविष्यकाळामध्ये बोलायचं असेल तर पहि सुरुवात कशी करायची? I will keep. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ पाहत आहे प्लीज आपल्या जिल्ह्याचं नाव मेन्शन करा, म्हणजे मला समजून जाईल की माझा व्हिडिओ बनवण्याचा खूप जणांना फायदा होत आहे. तर आपल्या जिल्ह्याचं नाव मेन्शन करा म्हणजे मला समजेल की माझा व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतोय. तर चला तर पुढलं वाक्य पाहू. चला स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला क्रिया कोणती आहे यामध्ये बघा. झोपलो किंवा झोपेन किंवा झोपतो, झोपण्याची क्रिया आहे, बरोबर. वाक्य समजले? मी झोपतो. मी झोपतो. झोपतोला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? स्लीप. एकदम सिंपल वाक्य आहेत मित्रांनो. थिंकिंग वाढवा म्हणजे तुमची वोकॅबलरी वाढेल. हां, झोपणे, झोपतो, झोपेल. झोपण्याला आपण काय म्हणतो? स्लीप. तर कसं होईल वाक्य वर्तमान काळामध्ये? मी झोपतो म्हणजे I sleep.
पास्ट टेन्स स्लेप्ट, क्रियापदाचं दुसरं रूप, स्लीपचं दुसरं रूप स्लेप्ट. स्लेप्ट हे काय आहे? भूतकाळातील घटना आहे, त्यामुळे आपण क्रियापदाचं दुसरं रूप घेतलं इथं. तर I slept, स्लीपचं स्लेप्ट, I slept, मी झोपलो म्हणजे घटना घडून गेली आहे. मी झोपेन, झोपला आहे का? नाही, झोपणार आहे तो. मग कसं होईल? I will sleep, I will sleep. तर कसं तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? असेच मी आता तुमच्यासाठी छोटे छोटे वाक्य तयार करून छोटे छोटे व्हिडिओ बनवीन की तुम्हाला समजेल की कोणत्या काळामध्ये कोणता शब्द वापरला पाहिजे, कोणतं वर्ब वापरला पाहिजे, कोणती क्रिया वापरली पाहिजे, म्हणजे आपल्याला इंग्लिश बोलता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.